श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा थोडासा वेळ आहे. आज मी तुम्हाला पत्नी म्हणजे नेमके काय याचा अर्थ सांगणार आहे. पत्नी म्हणजे काय तर प्रेम, त्याग आणि परोपकाराचे दुसरे नाव म्हणजे पत्नी. स्वतःचे अस्तित्व विसरून साखर जशी पाण्यात विरघळते ना, अगदी तशीच सासरी विरघळून सासर गोड करणारी साखर म्हणजे पत्नी. कौतुक आणि कृतज्ञतेच्या गावी जाण्याचा स्वप्नही न पाहता आजन्म यंत्रवत विनामूल्य सेवा देणारी महात्यागी म्हणजे पत्नी. पदरी पडलेल्या आणि नंतर बदललेल्या पतिरूपी प्रियकराला जसा आहे तसा स्वीकारून त्याच्या कुशीत आपलं अस्तित्व शोधणारी प्रेमळ प्रेयसी म्हणजे पत्नी. स्वतःच्या जीवनातून नवा जीव घडविणारी विश्वनिर्माती म्हणजेच पत्नी. उंबरट्याबाहेर पडल्यावर वेदना पिऊन सासरची गोडवे गाणारी थोर स्त्री म्हणजे पत्नी. माहेरी गेल्यावर कायम सासरची ओढ असणारी माहेरची लेक म्हणजे पत्नी. आणि सगळं संपून आनंदाच्या प्रवासाला निघतानाही सासरकडून कोणतीही न अपेक्षा ठेवता माहेरची साडी नेसून स्वर्गस्थ होणारा देह म्हणजे पत्नी. मग एखाद्या स्त्रीचे म्हणजेच आपल्या घरातील आपल्या पत्नीचे कौतुक करेल तेवढे तितकंच कमी आहे. ती सर्वस्व आहे, सर्व त्यागी आहे, म्हणून नेहमी तिचा मान सन्मान आपल्याला ठेवायला हवा. हेच आजच्या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भक्त हो, जाता जाता इतकंच सांगेन, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा.